सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे तीन एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता स्वीटीने डोळे उघडले, तिला जाग आली आणि तिला आठवलं की आज खूप स्पेशल डे आहे. तिने दोन्ही हात उंचावून तिच्या कोवळ्या सडपातळ अंगाला एक नाजूक असा मादक मुरडा दिला आणि रोजच्याप्रमाणे सर्वात अगोदर स्वतःला आरशात पाहिलं आणि ती खूप जोरात किंचाळली. तसं तिचा तो कर्णकर्कश आवाज ऐकून रिया आणि कुणाल जागे झाले आणि तिच्या दरवर्षीप्रमाणे आजही किंचाळण्यानं त्या दोघांच्या लक्षात आलं आणि दोघांही एकत्रच म्हणाले, स्वीटी ओरडली म्हणजे आर्यन आला. स्वीटीने आरशात पाहिलं तर तिचं अख्खं तोंड लाल करून सोडलं होतं त्यानं. स्केच पेन, लिपस्टिक दिसेल त्यानं ओठ लाल भडक केले होते, नाक जोकरसारखं गोल रंगवलं होतं, गाल, हनुवटी, भुवया, कपाळ सगळं रंगवून टाकलं होतं, जशी लहानपणी रंगवली होती तशी. क्षणभर स्वीटी आरशामध्ये स्वतःलाच बघून घाबरली होती. म्हणून दरवर्षीपेक्षा यावर्षी ती जास्तच मोठ्याने किंचाळली होती, कारण दरवर्षी आर्यन येतो आणि असाच काही ना काही तिच्यासोबत खोड्या करतो ती झोपेत असताना. आणि दरवर्षी स्वीटीला सुद्धा उठायला उशीरच होतो, कारण ती रात्री खूप उशिरापर्यंत जागून काहीतरी बनवत असते. नेहमीपेक्षा तिला झोपायला उशीरच होतो. तसाच याही वर्षी झाला आणि तिने कलर करण्यासाठी घेतलेले स्केच पेन वगैरे तिथेच पडले होते आणि ते नेमकं आर्यनच्या हातात सापडलं आणि त्यानं स्केच पेननंच तिला रंगवून टाकली. स्वीटी आता धावतच खाली आली आणि तिने तिच्या हातामध्ये तिच्या पायातली चप्पल काढून घेतली. आर्यननं तिला पाहिलं तसं दूध पिता पिता त्यानं ग्लास खाली ठेवला आणि पळायला लागला. ती म्हणाली, पळतोस कुठे, थांब नालायक कुठला, आता मी तुला सोडणार नाही. आणि आर्यन तिला वाकडं दाखवत डायनिंग टेबलच्या मागे जात म्हणाला, आधी पकडून तरी दाखव, मग सोडायची भाषा कर. मग तो डायनिंग टेबलच्या पलीकडून, मग सोफ्यावरून, अख्ख्या किचनमधून, हॉलमधून असा तो पळत होता आणि स्वीटी त्याच्या मागे मागे चप्पल घेऊन लागली होती. नालायक कुठला, तू का आलास इथे? दरवर्षी मला त्रास देतोस असाच. दरवर्षी कशाला, तू मला रोज त्रास देतोस, कॉलेजमध्ये सुद्धा त्रास देतो तू मला. तू का माझ्या कॉलेजमध्ये येतोस? आर्यन म्हणाला, फॉर काइंड your information, मी तुझ्यापेक्षा मोठा आहे आणि तू लहान आहेस. मोठ्याच्या मागं लहान येत असतात. तू माझ्या मागे मागे कॉलेजमध्ये आली आहेस, कळलं? मी तुझ्या पुढे पुढे आहे आणि तू कायम अशीच माझ्या मागे मागे राहशील. स्वीटी त्याला चप्पल फेकून मारत म्हणाली, मला ज्ञान शिकवतोस का? थांब आता तुला दाखवतेच.
आर्यन म्हणाला, मला काय दाखवतेस, आधी तुझं कलरफुल तोंड बघ आरशामध्ये, कसली फनी दिसतेस, स्वीटवाला भूत दिसतेस तू, असं म्हणून तो खूप हसायला लागला. स्वीटी त्याला चप्पल मारत म्हणाली, मग हे सगळं कोणी केलं, तूच केलं ना? आर्यन म्हणाला, शी घाणेरडी कुठली, चप्पल हातात घेतेस. स्वीटी म्हणाली, घाणेरडा तर तू आहेस, थांब तुला दाखवते, असं म्हणून ती त्याच्या मागे पळाली आणि त्याला म्हणाली, तू एका जागी थांब. तो म्हणाला, मी का थांबू, मी प्लेअर आहे आणि तू दमलीस का पळून पळून, म्हणून एका जागी बसून बसून नुसता अभ्यास करायचा नसतो, कळलं, गेमसुद्धा खेळायचे असते. स्वीटी म्हणाली, तू मला नॉलेज देऊ नकोस. आर्यन म्हणाला, आता ज्याच्याकडे जे नाही ते तर त्याला दिलंच पाहिजे ना. दोघांची अशी मस्ती चालली होती. इतक्यात कुणाल आणि रिया त्या दोघांचा गोंधळ ऐकून खाली आले आणि आर्यन त्या दोघांच्या मागे लपला. स्वीटी पुन्हा तिथं गेली आणि म्हणाली, मम्मी डॅड तुम्ही त्याला माझ्याकडे द्या, बाजूला व्हा, आज मी त्याला सोडणार नाही. आणि पुन्हा आर्यन तिला वाकडं दाखवून पळून वरती तिच्या बेडरूममध्ये गेला आणि म्हणाला, आता मी तुझी सगळी रूम विस्कटून टाकणार. आणि Sweety, oh no Aryan, I will kill you, असं म्हणत पुन्हा रडकुंडीला येतच बेडरूममध्ये त्याच्या मागे मागे गेली आणि म्हणाली, आर्यन तू असं काहीच करणार नाहीस. कुणाल आणि रिया आता स्वीटीचं तोंड बघून खूप हसत होते आणि कुणाल म्हणाला, हे टॉम अँड जेरी कधी भांडायचे थांबतील काय माहीत. आर्यन आता स्वीटीच्या बेडरूममध्ये पळून गेला. त्याला खरं तिची रूम विस्कटूनच टाकायची होती तिला त्रास देण्यासाठी, पण ती इतकी सुंदर टिपटॉप ठेवली रूम त्याला विस्कटू वाटली नाही. स्वीटी तिथं गेली आणि आर्यन दरवाजाच्या मागे लपला होता. ती जशी आत आली तसं आर्यनने तिचे दोन्ही हात पकडले आणि तिच्या ओढणीनं तिचे हात बांधले. तिला पुन्हा आरशासमोर नेलं आणि म्हणला, कलरफुल भूत दिसतेस तू, थांब तुझा एक फोटो काढतो. ती म्हणाली, आर्यन स्टॉप it, असं करू नकोस. आर्यन म्हणाला, अगं हा फोटो माझ्या खूप कामाचा आहे, तुला ब्लॅकमेल करायला उपयोगी येईल, असं म्हणत त्यानं तिचा फोटो काढायला सुरुवात केली. तशी ती तोंड लपवायला लागली. तो म्हणाला, आता कशी मस्त दिसते तू, असं म्हणून त्यानं तिचे फोटोसुद्धा काढले आणि तिला तिथंच ठेवून गेला. आणि खाली तोपर्यंत नेहमीप्रमाणे रियानं आजच्या दिवशी त्याच्यासाठी नाश्ता बनवला त्याच्या आवडीचा. तिने हाक मारली, मम्मी वर ये आणि हात खोल माझे. आर्यन म्हणाला, आतू इथून मी जाईपर्यंत तिचे हात खोलू नको.
मग रियानंही थोडं तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आतू सगळं ऐकते ना म्हणून आर्यनला ती खूप आवडायची. मग बाय बाय करून संध्याकाळच्या पार्टीचं इन्व्हिटेशन देत आर्यन पुन्हा गिरीशसोबत निघून गेला. स्वीटी रियाच्या रूममध्ये आली आणि हसत हसतच तिने तिचे हात खोलले आणि स्वीटी चिडून म्हणाली, आता आलीस ना तू, का हसतेस? किती हाक मारली मी तुला, बघ त्यानं कसं करून ठेवलं माझं तोंड आणि तू त्याची साईड घेतेस नेहमी, माझी मम्मी असूनही. रिया म्हणाली, स्वीटी मग तन्वी आत्तू तुझी साईड घेते की नाही? तसंच मी आर्यनची सुद्धा आत्तू आहे ना बेटा. स्वीटी रडत म्हणाली, मम्मी आता मी कॉलेजला कशी जाऊ, हे निघेल का? रिया म्हणाली, आज नको ना जाऊ कॉलेजला मग बेटा. स्वीटी म्हणाली, मी कॉलेज बुडवणार नाही मम्मी, काहीतरी कर ना गं. रिया म्हणाली, तू काळजी करू नकोस, गरम पाण्यानं जाईल ते. मग रियानं तिचा चेहरा गरम पाण्यानं धुतला आणि तिचा चेहरा स्वच्छ झाला तशी ती रिलॅक्स झाली आणि स्वीटी त्याला मनातून खूप शिव्या घालत होती. मग रस्त्यातूनच आर्यननं पुन्हा फोन केला आणि कुणालला म्हणाला, मामा संध्याकाळी पार्टी आहे, हॉटेलचा ॲड्रेस मेसेज करतो, त्या बिनशेपटीच्या वाघिणीला घेऊन या तुम्ही. आता स्वीटीही तिथंच होती आणि ती चिडून म्हणाली, मी येणार नाही, तू पुन्हा काहीतरी करशील ना माझ्यासोबत? आर्यन म्हणाला, तू नाही आलीस तर तू असशील तिथे येऊन मी तुझं तोंड रंगवणार आणि खूप हसायला लागला. मग स्वीटी तिचं आवरून रागातच नाश्ता न करता कॉलेजला गेली. आर्यनसुद्धा घरी आला आणि मग आज चक्क आर्या मम्मा अँड डॅडसोबत डायनिंग टेबलवर बसलेली दिसली त्याला आणि अर्जुनच्या हातात तिची हँडरायटिंगची नोटबुक होती आणि आर्या जेलर समोर उभी असल्यासारखी बसली होती. आर्यन थोडा चकित होऊन म्हणाला, डॅड हे मी काय पाहतोय? आणि अर्जुन तिच्या नोटबुकवर कॉन्सन्ट्रेशन करत म्हणाला, टायगर जे तू पाहतोय तेच मीही पाहतोय, डर्टी हँडरायटिंग. तसे सगळे पुन्हा हसले आणि आर्या थोडी नाराज झाली आणि म्हणाली, डॅड मी दहा पानं कंप्लीट केली की नाही तुम्ही सांगितली म्हणून? अर्जुन म्हणाला, मी सांगितली म्हणून केलीस, पण मनापासून कुठं केलीस, म्हणून जे हँडरायटिंग होतं त्याच्यापेक्षा खराब आलं आहे. आर्यन म्हणाला, डॅड हिच्या बेडरूमसारखं हिचं हँडरायटिंगसुद्धा डर्टी आहे. आर्याला आता त्याचा खूप राग येत होता, पण तन्वी अर्जुन समोर होते आणि मोठ्या दादाला उलट सुलट बोलणं, चिडून बघणं तिला अलाउड नव्हतं. आणि ती म्हणाली, तुझी रूम खूप स्वच्छ असते का? आर्यन म्हणाला, ते तुला मम्मा आणि डॅड सांगतील.
माझं हँडरायटिंगसुद्धा स्वच्छ आहे आणि माझी रूमसुद्धा. आणि अर्जुन म्हणाला, ओके सो प्रिन्सेस, आजचा दिवस जाऊ दे, पण उद्यापासून रोज मी तुझ्या रूममध्ये तुझ्या रूमचं सुपरविजन करायला येणार. आर्या आता चक्रावली आणि म्हणाली, म्हणजे डॅड नेमकं काय करणार तुम्ही? अर्जुन म्हणाला, तुझी बेडरूम खराब दिसली की तुझा पॉकेट मनी कट. आणि आर्या ओठ बाहेर काढून म्हणाली, यस डॅड, पण आपल्यात नोकर आहेत ना, ते काय काम करतील मग? अर्जुन म्हणाला, नोकर आपल्या सेवेसाठी आहेत, म्हणून आपण आपल्या सवयी बिघडू द्यायच्या नाहीत. आणि नोकरांवर अवलंबून राहशील तर तुला खायला सुद्धा मिळणार नाही. आणि गुड हँडरायटिंगचा टास्क अजून संपला नाही. जोपर्यंत तुझं हँडरायटिंग सुधारत नाही तोपर्यंत तुला काढायचं आहे. आणि आर्या लगेच म्हणाली, आणि डॅड आजची पार्टी मी येऊ शकते ना? आणि अर्जुन म्हणाला, ते तू आर्यनला विचार, तोच डिसिजन घेईल. आर्या म्हणाली, डॅड तो का डिसिजन घेईल? अर्जुन तिच्याकडे रोखून बघत म्हणाला, कारण आता मला त्याला डिसिजन घेण्यासाठी लायक बनवायचं आहे. आणि घरातले छोटे छोटे डिसिजन घेईल तेव्हाच तो एक दिवस खूप मोठे डिसिजन घेण्यासाठी कॅपेबल असेल. आर्यन आता काहीच नाही बोलला. त्याला माहीत होतं डॅड जे करतात ते कधीच चुकत चुकीचं नसतं. त्यांच्या प्रत्येक कृतीमागे काही ना काही रहस्य दडलेलं असतंच आणि त्यातून खूप काही शिकण्यासारखं असतं. आणि अर्जुनचा आर्यनवर विश्वास होता की त्यांचा टायगर जे करतो ते कधीच चुकीचं नसतं. अर्जुनने टाकलेला विश्वास तो कधीच मोडत नव्हता. खूप विश्वास होता बापलेकांचा एकमेकावर. ऑल the best tiger असं म्हणून अर्जुन बेडरूममध्ये गेला आणि आर्या आता आर्यनच्या मागे लागली, दादा दादा करत, त्यानं तिला पार्टीत येऊ द्यावं म्हणून. तन्वी अर्जुनला म्हणाली, अर्जुन तू आर्यनला का डिसिजन घ्यायला लावला? अर्जुन म्हणाला, तनू आता त्याला प्रिपेअर करायला हवा आपण. आज तो आर्याचा काय निर्णय घेतो ते बघूया. बहिणीच्या प्रेमानं इमोशनल होईल की प्रॅक्टिकल विचार करेल, का इमोशनल आणि प्रॅक्टिकल दोन्हीचा मध्य साधेल, बघूयात. आज जर घरातले डिसिजन त्यानं हँडल केले तरच उद्या तो देसाई एम्पायर सांभाळू सांभाळू शकेल ना, आणि प्रत्येकाला योग्य तो न्याय देऊ शकेल. तन्वी आता अर्जुनला त्याच्या अंगावर ब्लेझर चढवत फक्त हसली. त्याच्या पाठीमागून एक छानशी जादूची झप्पी दिली तिनं तिला. कारण अर्जुनचे विचार हे जगापेक्षा खूप वर्ष पुढे असतात. आणि आता आर्यानं खूप रडूनच आर्यनला इमोशनल करायचं ठरवलं.
आणि आर्यनला तिला दुखवायची पण नव्हती, पण तिला सुधारायची सुद्धा होती, कारण त्याचं तिच्यावर खरंच खूप प्रेम होतं. मग तो तिला समजावत म्हणाला, हे बघ आरू, स्वच्छ अक्षर हा दागिना असतो. आता हे तुझ्या डोळ्यातले अश्रू आहेत की नाही, तर ते अश्रू नाहीत, मोती आहेत. का अशी विनाकारण रडून तुझे मोती वाया घालवतेस? उलट तुझं अक्षर मोत्यासारखं सुंदर राहिलं, बेडरूम स्वच्छ ठेवली की आपली पर्सनॅलिटीसुद्धा आपोआप उजळते.
स्वच्छ राहावं.
आर्यनचं मराठी खूप छान होतं, कारण तो इथेच राहिला होता म्हणून. मग ती म्हणाली, दादा मग मी पार्टीत येऊ ना? आर्यन म्हणाला, ये, पण कंडिशन ही आहे की दहा पानं नाही पण रोज एक पान तू हँडरायटिंग लिहायचं, आणि ते सुद्धा माझ्यासमोर बसून, आणि आपण डॅडना तुझं हँडरायटिंग सुधारून दाखवू, आणि तिला हे मंजूर असेल तरच मला प्रॉमिस कर, असं तो तिला म्हणाला, आणि तू ये पार्टीत. आणि आता तिला थोडा दिलासा मिळाला. मग आता चौघेसुद्धा बाहेर पडले एक साथ. आणि तन्वी म्हणाली, आर्यन आतूच्या घरून आलास ना, स्वीटीला काय त्रास दिलास? अर्जुन हसून म्हणाला, आर्यन पार्टीचं इन्व्हिटेशन दिलं ना तू आणि मामाला? आणि आर्यन म्हणाला, येस डॅड. आर्या म्हणाली, आणि स्वीटी दिला पण सांगितलंच ना यायला? आर्यन म्हणाला, तिला नाही सांगितलं, कारण आतू आणि मामाच्यावर ती फ्री आहे. तसे पुन्हा सगळे हसले आणि आर्याला आता स्वीटी असली की जरा दिलासा मिळायचा, कारण ती तिच्या बाजूने आर्यनशी भांडायची म्हणून. आणि या न्यू जनरेशनमध्ये तीच अशी होती जी आर्यनला अपोज करायची, कारण ती त्याच्या तोडीस तोड होती, परफेक्ट होती. अर्जुनला सुद्धा तिने आर्यनला अपोज केलेलं आवडायचं, इतर कोणी केलेलं आवडत नव्हतं. कारण अर्जुन नेहमी म्हणायचा की टशन नेहमी बरोबरीच्या खिलाडीसोबत द्यायची. आपल्या सेम ताकदीचा बुद्धीचा खेळाडू आपल्यासमोर असेल तरच खेळण्यात मजा असते. बुद्धीची शक्तीची कसलीच बरोबरी नसताना दिलेली टशन केवळ टाइमपास असतो असं त्याला वाटायचं. आणि तन्वी आणि अर्जुन तसेच होते, एकमेकांच्या तोडीस तोड. आणि त्यांची लाईफ तर अख्खी एकमेकांना टशन देण्यामध्येच गेली. आणि स्वीटी आर्यनच्या तोडीस तोड होती. त्या दोघांची खट्टी मिठी नोकझोक आणि वकिलांसारखं एकमेकांचे मुद्दे खोडून काढणं अर्जुन मनापासून एन्जॉय करायचा. आता स्वीटी कॉलेजमध्ये पोहोचली आणि रीना म्हणाली, ए दिव्या, आर्यन अजून आला नाही का गं? आज त्याचा बर्थडे आहे ना? स्वीटी म्हणाले, रीना तू झोपली होतीस का गं रात्री, की सारखा आर्यन आर्यन करत जप लावला होतास? रीना म्हणाली, दिव्या अगं किती बरोबर ओळखलंस तू. रात्रभर काल फुटबॉलला किक मारणारा आर्यन दिसायचा आणि त्याची बॉडी दिसायची मला. खेळताना त्याच्या कपाळावरून ओघळणारा घाम असा अलगद रुमालाने डुपू वाटायचा. तसं स्वीटीनंही तिच्या गालावर थोडी चापट मारून तिला जागी केली आणि म्हणाली, जागी हो.
काहीही काय मूर्खासारखं बरळतेस गं, तुला लाज वाटत नाही? आणि रीना म्हणाली, बरं ते जाऊ दे, पण आज आर्यनचा बर्थडे आहे आणि मला त्याला विश करायचं आहे. आणि तुला एक सिक्रेट गोष्ट सांगू का, त्याला चॉकलेट कलरचा शर्ट किती मस्त दिसतो. तो जेव्हा त्या शर्टमध्ये कॉलेजमध्ये येतो ना तेव्हा एकदम चॉकलेट बॉय दिसतो. आणि मला खात्री आहे तो आजही चॉकलेटी रंगाचा ड्रेसच घालून येणार. आणि दिव्या, असं जर झालं ना तर मी समजेन की आर्यनला सुद्धा मी आवडते. शेवटी जिथे एकमेकांना आवडून घेतलं जातं, प्रेम असतं, तेव्हाच एकमेकांच्या मनातलं कळतं ना गं. आणि स्वीटी तिच्याकडे बघून बारीक डोळे करून रागानं म्हणाली, रीना तुम्हारी गलतफहमी तुम्हेही मुबारक. मी जाते क्लासमध्ये, तू बस इथेच तुझ्या चॉकलेट बॉयची वाट बघत. रीना म्हणाली, ए दिव्या नको ना जाऊ दिव्या तू इतक्यात, तू इथे थांबलीस तर तुला बघून तो निदान दोन मिनटं इथे थांबेल तरी आणि आम्हाला त्याला बघता येईल. तो तुझ्याशी भांडतच असतो पण त्यानिमित्ताने तरी निदान थांबेल ना गं तो इथे, प्लीज नको ना जाऊ. स्वीटीला आता बोर व्हायला लागलं होतं हे सगळं. ती म्हणाली, रीना मी इथे काय करू थांबून? रीना म्हणाली, पण कॉलेजला येईल ना गं तो, की बर्थडे आहे म्हणून येणार नाही? उफ, तो नाही आला तर मी शुभेच्छा कोणाला देऊ? आता स्वीटी सोडून रीनासारख्याच खूप जणी त्याची वाट बघत होत्या त्याला शुभेच्छा देण्यासाठी. त्या निमित्ताने त्याला त्याच्या हातामध्ये हात तरी देता येतो आणि ही गोल्डन अपॉर्च्युनिटी असते. आणि मिठी जर माळायला मारायला मिळाली तर मग काय बोलूच नका. चार पाच दिवस मुली त्याच सदम्यामध्ये असतात की आर्यनला मिठी मारली आपण. आणि आज तो सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारायचा. तो शुभेच्छांना नकार देऊ शकत नव्हता ना म्हणून, कारण शत्रूने जरी आजच्या दिवशी शुभेच्छा दिल्या तरी त्या मोठ्या मनानं स्वीकारायच्या, हा संस्कार होता त्याच्यावर तन्वीचा. मग काहीतरी निमित्त काढायचं आणि त्याच्याशी बोलायचं, अशा मुली करत होत्या. आणि स्वीटी पुन्हा त्याचा सकाळचा आगाऊपणा आठवून चिडून म्हणाली, कुणास ठाऊक येतोय की नाही आज कॉलेजला, नाही आला तरच बरं होईल. किती लाल तोंड करून टाकलं ना माझं त्यानं. आता मी सुद्धा याचा बदला घेणार म्हणजे घेणार. आणि आणि आता स्वीटीनं आर्याला फोन केला आणि तिनं आर्याला सगळी हकीकत सांगितली सकाळची त्याची. आर्या थोडीशी हसली आणि स्वीटी म्हणाली, आरू मला सुद्धा त्याला धडा शिकवायचा आहे, तू माझी मदत करशील ना? आज पार्टीमध्ये आपण त्याची सुद्धा फजिती करूया. आणि आता आरूला तरी काय, स्वीटी दी पाठीशी आहे म्हटल्यावर बघायलाच नको. आरू म्हणाली, दी मी तयार आहे. मग रीना म्हणाली, ए दिव्या तुला बोर होतंय ना, तर तोपर्यंत आपण एक गेम खेळूया. आज आर्यन कोणता शर्ट घालून येईल याची बेट लावूया. आणि स्वीटी आश्चर्यचकित होऊन म्हणाली, रीना आता अभ्यास सोडून आपण हे करत बसायचं आहे का गं? तू बस इथेच, मला जमणार नाही, मी जाते, असं म्हणून स्वीटी निघाली.
इतक्यात रीनानं तिला खूप विनंती करून तिथे थांबवलं आणि आता त्या दोघींच्या गप्पा ऐकल्या तिथेच असलेल्या काही मुलींनी आणि त्यासुद्धा त्या गॉसिपमध्ये सामील झाल्या. कारण आर्यनचं नुसतं गॉसिप करणंसुद्धा त्यांना खूप रोमॅन्टिक वाटायचं. नुसत्या चर्चा नव्हत्या रंगत, तर आर्यनच्या तर महाचर्चा रंगायच्या. आणि त्यातच कालच्या मॅचमुळे तर त्यांना विषयच मिळाला होता ताजा ताजा. आणि आजचा त्याचा बर्थडे ही तर ब्रेकिंग न्यूजच होती. आणि बाकीच्या चार पाच जणीसुद्धा म्हणाल्या, ठीक आहे आपण एक बेटच लावूया. रीना म्हणाली, पण पण आपण सगळ्यांनी एक एक कलरचा शर्ट सांगायचा आणि आर्यन जर त्याच कलरचा शर्ट घालून येईल ती जिंकली असं म्हणायचं. आणि तिने सगळ्यांना पार्टी द्यायची, कारण तिच्या मनातलं ओळखून जर आर्यन तो शर्ट घालत असेल तर ती किती लकी आहे, राईट? आणि रीना म्हणाली, आणि मला माहीत आहे मीच लकी गर्ल आहे ती, आणि मी आज सगळ्यांना खूप मोठी पार्टी देणार. असं जर झालं तर, जर आर्यननं चॉकलेटी रंगाचा शर्ट घातला तर मी लकी गर्ल असेल. मग आता सगळ्या जणींनी एक एक रंग निवडून सांगितला आणि स्वीटीनं डोक्यावर हात मारून घेतला. आणि सगळ्यात अगोदर रीना म्हणाली चॉकलेट कलर, दुसरी म्हणाली पिंक, तिसरी म्हणाली व्हाईट, चौथी म्हणाली ब्लॅक, पाचवी म्हणाली रेड. रेड रंगामध्ये तर आर्यन गुलाबाचं फूलच वाटतो. आणि सहावी म्हणाली ग्रीन. असं एक एक करून सगळ्या जणींनी रंग सांगितले. आणि रीना म्हणाली, ए दिव्या आता तू राहिली, तू सांग बरं आर्यन कोणत्या रंगाचा शर्ट घालून येईल? दिव्या म्हणाली, Reena I am not interested, मला विचारू नकोस आणि मला जास्त इरिटेट केलं तर मी जाईन हा इथून. तशा सगळ्या मुली म्हणाल्या, ए दिव्या अगं काय जातं फक्त एका रंगाचं नाव घ्यायला, आम्ही सगळ्यांनी तर सगळे रंग चूज केले आहेत आणि तुझ्यासाठी कुठलाच रंग शिल्लक नाही राहिला, तू सांग बरं एक तरी रंग आमच्यासाठी प्लीज. आणि आता सगळ्यांनी खूपच फोर्स केलं आणि स्वीटीने खूप नाईलाजाने तिच्या स्वतःच्या ड्रेसकडे पाहिलं. तिच्या ड्रेसचा रंग होता पिस्ता आणि उगीचच सांगायचं म्हणून स्वीटी म्हणाली पिस्ता, तो आज पिस्ता रंगाचा ड्रेस घालून येईल. आणि इतक्यात आर्यनची गाडी आली. तशी रीना एक्साइट होऊन उड्या मारायला लागली, ए आला आला आर्य आर्यन आला, ओ गॉड, त्याने मी जो रंग सांगितला तो शर्ट घातलेला असावा, असं प्रत्येकजण देवाकडे प्रेयर करत होती. इतक्या प्रेयर तर त्या परीक्षेला सुद्धा करत नव्हत्या कधीच. आणि त्यांचा मूर्खपणा पाहून स्वीटी त्यांच्याकडे चिडून बघत होती. आणि आता आर्यनची ब्लॅक फॉर्च्युनर गाडी थांबली. त्याचा बॉडीगार्ड पटकन खाली उतरला आणि त्यानं आर्यनसाठी दरवाजा उघडला. तशा आता सगळ्याजणी एकमेकींचा हात पकडून खूप एक्साइटमेंट दाखवत त्याच्याकडे बघत होत्या. आता स्वीटीनं सुद्धा तिकडे पाहिलं आणि ती आणखीनच चिडायला लागली. आणि जसा आर्यनचा दरवाजा उघडला तसा आर्यननं एक पाय गाडीच्या बाहेर टाकला तसं सगळ्या जणांनी आणि सगळ्या जणींनी त्याच्याभोवती कडं केलं. आणि आर्यन गाडीच्या बाहेर पूर्ण आला आणि सगळ्या मुलींनी डोळे फाडून फाडून त्याच्याकडे पाहिलं आणि मनात म्हणाला, हे कसं शक्य आहे? आणि सगळ्यांची निराशा झाली. तसं आर्यनची पहिली नजर गेली समोर उभा असलेल्या स्वीटीकडे आणि त्यानं तिला डोळ्यांनीच सकाळची मजा कशी वाटली असं डोळे उडवत विचारलं. सगळ्या मुली मात्र एकदा स्वीटीकडे आणि एकदा आर्यनकडे टक लावून बघत होत्या. आणि स्वीटी नाक फुकून केसांना झटका देऊन तिथून निघून गेली आणि रीना आणि सगळ्याजणी तिच्यामागे पार्टी पार्टी करून ओरडत पळायला लागल्या. आणि आर्यन म्हणाला, आजही सुभेदाराची मुलगी मला बर्थडे विश करणार आहे की नाही? का त्या शुभेच्छासुद्धा मला हिच्याकडून नेहमीप्रमाणे मागूनच घ्याव्या लागतील कुणास ठाऊक. पण या सगळ्याजणी तिला पार्टी का मागत आहेत हे मात्र आर्यनला कळेना. आणि स्वीटी म्हणाली, रीना मी बेट लावली नव्हती, मी पार्टी देणार नाही. रीना म्हणाली, पण दिव्या तू जिंकलीस ना? आर्यनचा शर्ट पिस्ता कलरचा आहे आणि तुम्हा दोघांचं सरप्राईज मॅचिंगसुद्धा झालं आहे. आणि हे ऐकून आर्यन आणि स्वीटीने पुन्हा एकमेकांकडे आणि स्वतःकडेही पाहिलं आणि स्वीटी म्हणाली, तरीही मी पार्टी देणार नाही. आणि इतक्यात आर्यन म्हणाला, मी देणार पार्टी. आणि सगळ्याजणी त्याच्याकडे खुश होऊन पळाल्या आणि स्वीटीने त्याच्याकडे दात ओठ खाऊन पाहिलं.